मित्रांनो नमस्कार. तर आता आपण व्हिडिओमध्ये जे झाडं बघतोय ही झाडं आम्ही तीन चार वर्षापूर्वी लावलेली आहे आणि आता ही खूप मोठी झालेली आहे आणि यांना फळ पण यायला चालू झालं आहे. आता जो सीझन चालू आहे विलायती चिंचातला, जो चिंचा येण्याचा जो सीझन आहे तो आता चालू आहे. आणि जर पाहिलं तर त्याचं जे चिंचा आहेत तर चांगल्या लाल झालेल्या आहेत, पिकलेल्या आहेत आणि खायला पण गोड आहे. तर मित्रांनो, आम्ही ज्यावेळेस झाडं लावली त्यावेळेस म्हणजे असा अपेक्षा पण नाही केली की ही झाडं मोठी होतील, फक्त लावली आणि असं वाटलं की म्हणजे जर आपण दहा झाडं लावली, दोन जरी आली तरी आपल्याला ते फळ देतील आणि आपल्याला आपल्या कष्टाचं फळ मिळेल. तर मित्रांनो बघा, आता हे जे झाड मोठं झालेलं आहे, याला चांगल्यापैकी चिंचा लागलेल्या आहे आणि आता आम्ही ज्या चिंचा आहेत त्या खातोय पण आहे, म्हणजे आम्हाला आमच्या कष्टाचं फळ भेटलेलं आहे. आणि दुसरा उद्देश हा होता झाडं लावण्यामागं का आपण जो काही व्यवसाय चालू करणार शेळी पालनाचा किंवा जे काही शेळ्या वगैरे आपण पाळणार आहेत त्यांनासुद्धा याचा पाला, याची फळं जे आहेत ते खायला भेटतील. म्हणजे आपलं ला आपण जे फळं खाणार आहेत त्याच्यानंतर जे काही शिल्लक राहील ते ते शेळ्यांना वगैरे कामं येतील. आणि वेगवेगळ्या झाडांचा पाला आहे तो पण शेळ्यांना खायला भेटेल, चारा शेळ्यांना बोकडांना खायला भेटेल. तर मित्रांनो, झाडं लावली होती, आज त्याला फळ पण आलेली. पण सांगायचं एवढंच आहे का याच्या अगोदर म्हणजे आम्ही झाडं लावायच्या अगोदर जेव्हा बांध मोठे होते आमच्या शेताचे आणि त्या बांधावरती अशीच मोठमोठी झाडं होती, म्हणजे बाबळीची, चिंचा, वेगवेगळे फळांची झाडं, सीताफळ असेल, बोरा असेल, अशी खूप मोठमोठी झाडं होती. पण ती झाडं कापल्या गेली कारण ज्यावेळेस झाडांचं महत्त्व एवढं माहिती नव्हतं की झाडं बांधावरती असल्यावरती काय फायदा होतो, शेतीला काय फायदा होतो, याचं जे महत्त्व आहे ते जास्त माहिती नव्हतं. आणि बघा, जेव्हा एखादी गोष्ट निघून जाते किंवा कमी होते तेव्हा त्या गोष्टीचं महत्त्व कळतं. आणि ज्यावेळेस ती झाडं कमी झाली, कमी झाल्याच्यानंतरनं मग त्याचं महत्त्व आम्हाला वाटायला लागलं की आपली ती झाडं जर असती तर खूप फायदा झाला असता, आपल्या शेतीला झाला असता, आपल्याला झाला असता. आणि मग परत एकदा विचार केला की आपण परत झाडं लावूया आणि आम्ही झाडं लावली आणि आता परत त्याचा फायदा आम्हाला व्हायला लागला आहे. आता जर जर पूर्वीचे झाडं असती तर शेतीचं जे चित्र आहे, जो शेतीचा जो फायदा आहे तो काहीतरी वेगळा दिसला असता. पण असो, जे घडून गेलं आहे त्याच्यावरती जास्त बोलण्यात मजा नाही आहे. तर आता जे घडवायचं आहे त्याच्यावरती आपण लक्ष केंद्रित केलेलं आहे. आणि आता बघा, मी ज्या चिंचा तोडतो आहे, आता या चिंचा मुलांना पण खायला भेटतात, आम्ही पण खातो. आणि एवढ्या गोड चिंचा आहेत. आणि ज्यावेळेस मी या चिंचा चो तोडल्या आणि मी स्टेटस ठेवला होता व्हॉट्सअपवरती किंवा मी शेअर केलं होतं, एक रील शेअर केली होती, त्यावेळेस खूप जणांनी विचारलं का तुम्ही काय भाव आहे, काय भावाने विकतात, कसे विकतात. म्हणजे बघा, म्हणजे आत्ता या ज्या फळांची किंमत आहे किंवा या चिंचांची किंमत आहे आत्ता खरी कळायला लागलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस झाडं होती आणि त्यावेळेस आपल्याला वेळ होता, म्हणजे आत्ताची जी आपण मोठे झालेलो आहेत, ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस आपल्याकडे जास्त इंटरनेट नव्हतं, मोबाईल नव्हता, तेव्हा आपण झाडांमध्ये गुंतलेलो राहायचो, चिंचा खायचो, फळं खायचो. पण आता सगळीकडं लोकं इंटरनेटमध्ये गुंतलेली आहे, मोबाईलमध्ये गुंतलेली आहे आणि मग झाडांकडं जास्त लक्ष नाही आहे. आणि मग फळं आहेत ते लोकं सहजासहजी मार्केटमध्ये घ्यायला जातात. त्यामुळं आता सध्या फळांच्या किमती वाढलेल्या आहेत, फळांची किंमत वाढलेली आहे, फळांचं महत्त्व वाढलेलं आहे. आणि आत्ताची जी मुलं आहेत ती जास्त असं चिंचा असेल, बोरं असेल किंवा जे काही फळांची झाडं आहेत ती तोडण्यासाठी जाते नाही. त्याच्यामुळं आता सध्या झाडं जर बघितली जिथं आपल्याला दिसेल त्याच्या चिंचा खूप लाल होऊन गेलेल्या आहेत. कारण आत्ताची जी मुलं आहेत ती ज्या मोबाईलमध्ये गुंतलेली आहे किंवा आपल्या इंटरनेटमध्ये, टी व्हीमध्ये गुंतलेली आहे, ते जास्त करून बाहेर घराच्या बाहेर पडते नाही किंवा निसर्गामध्ये फिरते नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर ते निसर्गाचा जो आनंद आहे तो घेते नाही. त्यामुळं आत्ता जे झाडं आहेत याचं महत्त्व मुलांना कमी आहे, हे फळांचं खाण्याचे फायदे मुलांना कमी आहे. त्यामुळं झाडं लावून त्याचा जो आनंद आहे तो घेतला पाहिजे. आता माझी जी मुलं आहेत किंवा आमचं जे कुटुंब आहेत, आम्ही फळांची झाडं लावलेली आहेत आणि आम्ही त्याचा आनंद खूप घेतो आहे, आम्हाला त्याचाही आनंद भेटतो आहे. तर मित्रांनो, जसं तुम्ही मला विचारता की चिंचा काय भाव आहे किंवा कुठं भेटतील, काय भेटतील, तर फळांची झाडं आपल्या वावराच्या बांधावरती लावा, त्याचा फायदा आपल्यालाच होईल, प्राण्यांना होईल, पक्ष्यांना होईल. आणि आजचं जे व्हिडिओ आहे तो मला खूप समाधान देणार आहे. म्हणजे मी आज म्हणणार नाही की तुम्ही सबस्क्राईब करा किंवा शेअर करा, तुम्हाला नक्कीच आजचा व्हिडिओ आवडणार आहे.